गणित.
गणित विषयाचं काय शिकतो आपण? कशानंतर काय? आपण भरपूर वेगळे वेगळे ऍक्टिव्हिटी शिकलेलो आहे.
हो.
जड हलका, जवळ दूर, वेगवेगळ्या प्रकारे शिकलोय.
जड.
आता आपला पुढचा घटक काय आहे? कशानंतर काय? तर बघा, या ठिकाणी काय दिसतंय बघा बरं तुम्हाला? गहू. काय आहे?
गहू.
आता काय करू आपण? ह्या गहू पाण्यात टाकू आणि तसेच खाऊ?
नाही.
चालेल का? चालेल का तसं? चालेल नाही चालणार. आपण डायरेक्ट गहू खातो का? नाही. मग आपण गव्हानंतर काय करतो? गव्हाचं पीठ तयार करतो. काय करतो गव्हाचं? मुलींचं लक्ष आहे. गव्हानंतर आपलं काय असतं? पीठ तयार होतं. आणि पिठानंतर मग आपण काय करतो? बघा, गोळा तयार करतो आपण. बघा, हे जे पीठ असतं, या पिठामध्ये आपण काय टाकतो? पाणी टाकतो. आणि पाणी टाकल्यानंतर याचा काय तयार करतो? गोळा तयार करतो. हा काय तयार केला आपण? कणकेचा गोळा तयार केला. आणि मग नंतर हा गोळा आपण असं गॅसवर ठेवतो, चुलीवर. बघा, दिसतंय? आणि याच्या चुलीवर काय होतं मग? आपण अशी पोळी तयार करतो का डायरेक्ट आपण पोळी तयार? बघा, हे गहू आहे आणि याची डायरेक्ट पोळी तयार होते का? नाही. म्हणजे याचा अर्थ काय झाला? कशानंतर काय? ज्या प्रकारे आधी गहू असतात, गव्हानंतर काय येतं मग? गव्हानंतर काय येतं? पिठानंतर काय होतं? कणिक. ओली केली की काय आपण गोळा तयार करतो. आणि मग याच्यानंतर आपण काय करतो? चुलीवर पोळी करतो. चुलीवर पोळी करतो आणि मग त्याच्यानंतर ही बघा, अशी पोळी तयार होते. समजलं सगळ्यांना? म्हणजे कशानंतर काय, एक एक घटनानुसार कोणती घटना तयार होते, कोणती घटना निर्माण होते, हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं.